उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यामध्ये आता चांगलीच जुंपली आहे. अजितराव हवा बहुत तेज है, टोपी उड जाएगी असा इशारा संजय राऊतांनी पुण्यामध्ये दिला होता आणि त्यावर अजित पवारांनी सोम्या गोम्याच्या प्रश्नावर बोलत नाही असं म्हणत पलटवार केला होता. आता अजित पवारांचा सोम्या गोम्या दिल्लीत आहेत अशी बोचरी टीका करत राऊतांनीही प्रत्युत्तर दिले.
ए उद्या ए, सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही. धन्यवाद. सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही.
त्यांचे त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का? <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल. सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत. त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही. इतकं नामर्द सरकार आणि नामर्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले.